पुण्यामध्ये प्रसाद देठे नावाच्या व्यक्तीने आत्महत्या केली. मनोज जरांगे पाटील हे म्हणतात त्याप्रमाणे ओबीसी कोट्यातून आरक्षण द्या, सगळे सोयऱ्यांचा विचार करा आणि योग्य तो निर्णय घ्या, अशी चिठ्ठी लिहून त्यांनी आपलं बलिदान दिलेलं आहे. त्याच पुण्यामध्ये संकटमोचक गिरीश महाजन यांनी एक वक्तव्य केलेलं आहे. ते असं म्हटलेले आहेत की सगळे सोयरे वगैरे ही जी काही मागणी जरांगे पाटलांची ती न्यायालयामध्ये टिकू शकत नाही. आणि दुसरं त्यांना जोड दिलेली आहे त्यांच्या वक्तव्याला ती काल चंद्रकांत पाटलांनी की हे मराठा आरक्षण आम्ही स्वतंत्र दिलेलंच आहे, जे समाजासाठी करायचं आहे ते सरकारने सगळं केलेलं आहे, आता जर काही वाद असेल तर दोन्ही बाजूचे वकील या एकत्र चर्चा करा वगैरे वगैरे, त्यांनी अशी लांबण लावलेली आहे. आणि मग चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन यांच्या तुलनेमध्ये devendrafadanvis यांनी लोकसभेच्या पराभवाचं आकलन करत असताना एक तर राजीनामा देऊ केला होता सरकारमधून आणि दुसरी गोष्ट त्यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भात जे वक्तव्य केलं ते असं होतं की मुख्यमंत्री या नात्याने एकनाथ शिंदे यांनी जो काही अधिसूचनेचा मसुदा हातात ठेवलेला आहे जरांगे पाटील यांचा, त्या संदर्भात आम्ही निश्चित लवकरच निर्णय घेऊ. म्हणजे हे आता परस्पर विरोधी, म्हणजे पुन्हा हे कसं आहे भिजत घोंगडं ठेवायचं सरकारच्या मनामध्ये दिसतंय. आणि भारतीय जनता पार्टीची अडचण ही मोठी झालेली आहे. मराठा गरजवंत मराठा नाराज आणि आता ओबीसी देखील नाराज, या कात्रीमध्ये हे सरकार सापडलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये शरद पवार यांनी केंद्राने आता बग्याची भूमिका घेऊ नये, हे जे काही आंदोलन आता पेटलेलं आहे, ओबीसींचं पेटलेलं आहे, मराठा समाजाचं पेटलेलं आहे, हे जर मर्यादेबाहेर गेलं तर महाराष्ट्रामध्ये मोठा सामाजिक तणाव निर्माण होऊ शकतो. त्याला आवर घर घालणं एवढं सोपं नाही. त्यामुळं केंद्राने आता दखल घेतली पाहिजे आणि निर्णय निर्णयात्मक भूमिका पार पाडली पाहिजे असा आग्रह शरद पवार यांनी धरलेला आहे. तो धरत असताना त्यांनी अर्थातच सांगितलेले की याचं आम्हाला काही राजकारण करायचं नाही, हे आवर्जून त्यांनी सांगितलेलं आहे. आणि या पार्श्वभूमीवर सर्वसामान्य ओबीसी असेल, मराठा असेल, यांचं कसं मरण होत आहे त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर ANIL PHALE. माझी आपल्याला विनंती आहे की हे चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण इथे चर्चा करत असतो.
आता गेल्या दहा अकरा महिन्यामध्ये जे काही मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रामध्ये जे काही वातावरण तयार केलं त्याचे राजकीय, सामाजिक, आर्थिक सगळेच परिणाम झालेले आहेत, त्याच्यामध्ये सगळे होरपळून निघालेले आहेत, ही वस्तुस्थिती आहे. मग आता जरांगे पाटील यांच्या विरुद्ध म्हणजे ते ओबीसीच्या ताटातला हिसकावून घ्यायला निघालेले आहेत, म्हणून लक्ष्मण हाके असतील, प्रकाश शेंडगे असतील, छगन भुजबळ असतील, विजय वडेट्टीवार असतील, हे सगळे नेते उभे ठाकलेले आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये आता पुन्हा एक हिंसक वातावरण तयार होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. लक्ष्मण हाके यांची प्रकृती ढासळत आहे, सात दिवस झालेले आहेत त्यांच्या उपोषणाला. सरकार तिकडे एक शिष्टमंडळ येऊन गेलं, परंतु नंतर काही संपर्क नाही अशी हाके यांची तक्रार आहे. ज्या तुलनेमध्ये जरांगे पाटील यांच्या पायाशी सरकार सगळं लोळण घालत होतं त्या प्रमाणात ओबीसींकडे सरकार दुर्लक्ष करत आहे असा त्यांचा थेट आरोप आहे. आणि मग या हाके आणि जरांगे पाटील यांच्यामध्ये तू तू मै मै जे सुरू झालेलं आहे, आता विधानसभेमध्ये आम्ही आमचा हिसका दाखवूच असं म्हणून मनोज जरांगे पाटील आम्ही कसं दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे सत्तावीस मतदारसंघामध्ये कसं सर्वेक्षण केलेलं आहे वगैरे वगैरे ते असं बोलत आहेत. मग त्याला उत्तर म्हणून हाके देखील आता आम्ही देखील उमेदवार उभे करू असं म्हणत आहेत. हे काय चाललेलं आहे महाराष्ट्रात आणि हे कुणामुळे चाललेलं आहे? जसं मनोज जरांगे पाटील यांना हवा जी दिलेली आहे ती शरद पवार, uddhavthackeray यांनी दिलेली आहे. मग आता त्यासाठी एस आय टी नेमली पाहिजे. मग टोपे यांच्या कारखान्यामध्ये कुठे मीटिंग झाल्या, कसं फितवलं गेलं, सोशल मीडिया कसा वापरला गेला, याच्यासाठी एस आय टी नेमली होती. फडणवीसांनी ती एस आय टी आता गुंडाळली. आणि मग मनोज जरांगे पाटील यांनी जे आज वक्तव्य केलेलं आहे गिरीश महाजनांचं विधान ऐकून, ते फार महत्त्वाचं आहे. ते असं म्हणलेलं आहे की आता devendrafadanvis यांना चांगली बुद्धी सुचलेली आहे, ते आमच्याशी संपर्क करत आहेत आणि तो जो मसुदा आहे त्याच्यावर ते पुनर्विचार म्हणजे त्या त्याच्या अंमलबजावणीचा विचार करत आहेत. अशा परिस्थितीमध्ये गिरीश महाजन हे काय बोललेले आहेत, हे कशासाठी बोललेले आहेत, म्हणजे याचा फटका फडणवीस यांना व्यक्तिशः नेते म्हणून तर बसणार आहे ना, असं जरांगे पाटील यांनी बोललेलं आहे. म्हणजे बघा हे कुठल्या पातळीवर आता चाललेलं आहे. मग आता जरांगे पाटील यांच्या मागे जो कोणी रसद पुरवत होते, आंदोलनं जे सी बी असतील वगैरे वगैरे, अन्नधान्य वगैरे हे सगळं कोण करत होतं, याच्यावर भलते सलते वक्तव्य भारतीय जनता पार्टीसह सरकारच्या बाजूने केले गेले. दुसरीकडे काय केलं, ते मसुदा हातात ठेवला. छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तो मसुदा हातात ठेवला आणि मुंबईकडे निघालेला तो गरजवंत मराठ्यांचा जथ्था नवी मुंबईच्या चौकामध्ये रोखला. आ त्यावेळेला श्रेयावरून लढाई झाली की आता सगळं श्रेय कुणाला मिळणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळणार. मग आपलं काय होणार? मग आपण हे सांगायचं आहे, काय सांगायचं आहे आपण की ओबीसी आमच्या डी एन एमध्ये आहे, आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू दिला जाणार नाही, अशा पद्धतीने वागू. आता काय झालं, आता लोकसभा झालेली आहे, लोकसभेमध्ये अनेक कारणापैकी एक कारण मराठा आरक्षण, त्यामुळं फटका बसलेला आहे. मग या सगळ्या याच्यामध्ये हे फटके खाल्ल्यानंतर आता विधानसभेच्या निवडणुका लढवण्यासाठी नवीन रणनीती आखली पाहिजे, पराभवाचं विश्लेषण केलं पाहिजे. मग हे महाराष्ट्रामधली जी सामाजिक परिस्थिती आहे ती परिस्थिती बिघडवण्यामध्ये आपलं कुठलंही वक्तव्य कारणीभूत ठरू शकतं याची जाणीव सरकारला, सरकारच्या मंत्र्यांना किंवा वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांना का दिसत नाही, हाच खरा प्रश्न आहे. म्हणजे मूळ जे प्रश्न आहेत, खरं तर गरिबी आहे, बेरोजगारी आहे, हे जे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत, याच्यातून ह्या आरक्षणाच्या मागण्या जास्त निर्माण झालेल्या आहेत. आंदोलनं आता कसं आहे, पोटातली भूक डोक्यामध्ये गेलेली आहे, त्याच्यामुळे ते आंदोलनं भलत्या दिशेने निघालेले आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आता जिथे सतरा हजार पोलीस भरती करायची तिथे सतरा लाख इतके अर्ज आलेले आहेत. त्या सतरा लाखामध्ये चाळीस टक्के हे उच्च शिक्षित आहेत, म्हणजे एवढ्या शिक्षणाची गरज नाही पोलीस भरतीसाठी, तरी देखील ते आलेले आहेत. पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, अनेकांनी पी एच डी केलेले असे लोक आहेत, कुणी इंजिनिअरिंग केलेलं आहे, कुणी वेगवेगळे कोर्सेस केलेले आहे, अशांना आता पोलीस व्हायचं आहे. इतकी भयानक अशी परिस्थिती बेरोजगारीची आहे महाराष्ट्रामध्ये. मग अशा परिस्थितीमध्ये आरक्षणाचं किती महत्त्व आहे ते काही वेगळं सांगण्याची गरज नाही. मनोज जरांगे पाटील मी मराठा समाजाचं लेकरू आहे, मग पुढच्या आमच्या पिढ्यांना ते भो त्याची चांगली साथ सोबत मिळाली पाहिजे आरक्षणाची, म्हणून सगळी धडपड आहे. मग हे असं सांगत आहेत, मला काही राजकारण करायचं नाही असं ते देखील म्हणत आहे. मग ते लोकसभा निवडणुकीमध्ये काय झालं, ते हजारो उमेदवार, मग नंतर अपक्ष उमेदवार, मग नंतर निर्णय झाला त्याला पाडण्यातच विजय आहे, आणि मग ते सगळं marathwada मध्ये सगळं ते झालं. मग marathwada मधलं वातावरण त्यामुळं किती खराब झालं याचा दोष नेमका द्यायचा कुणाला, प्रश्न हाच आहे. आणि शरद पवार यांनी पहिल्यापासून असं जे म्हटलं होतं की संसदेच्या स्तरावरच हा प्रश्न सुटू शकतो, त्याचं कारण आहे. आता ही गोष्ट तसं तर खाजगीमध्ये बोलायला गेलं तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा महाविकास आघाडीचे इतर नेते या सगळ्यांना ते माहिती आहे की हा प्रश्न फक्त संसदेमध्ये सुटू शकतो. जसं छगन भुजबळांनी मागणी केली, आता पंतप्रधान इटलीचा दौरा करून आलेले आहेत, तर त्यांच्याकडे जात गणनेची मी मागणी करणार आहे. महाराष्ट्रामध्ये ते होताना दिसत नाही. म्हणजे ज्या आधीच ओबीसीमध्ये एवढ्या जाती आहेत त्या जातींमध्ये तेच आरक्षण कमी पडतं एकोणतीस टक्के, ते जे मंडल आयोगाने जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये अजून जर कुणबी म्हणून जर सगळा अठ्ठावीस टक्के असलेला मराठा समाज जर आला तर ह्या ओबीसी आरक्षणाचं होणार काय, असा प्रश्न ओबीसी समाजातर्फे उभा केला गेलेला आहे आणि तो अगदी रास्त आहे, त्याच्यामध्ये चुकीचं काहीच नाही.
मग आता फक्त आपल्याला राजकारण करायचं आहे. मग आधी सांगायचं डी एन एमध्ये ओबीसी आहे म्हणजे काय, आता तुम्हाला हे दहा टक्क्याचं आरक्षण दिलेलं आहे आणि ते टिकणारं आरक्षण दिलेलं आहे, भलं पन्नास टक्क्याची मर्यादा सोडून दिलेलं आहे, तरी मात्र आम्ही काय केलेलं आहे, मागास आयोगाकडून सगळा एक्सटेन्सिव्ह सर्वे केलेला आहे, त्याच्यामुळे काय अडचण येणार नाही असं ते म्हटलं जात आहे न्यायालयामध्ये. दुसरीकडे न्यायालयामध्ये त्या आरक्षणाच्या विरोधात याचिका दाखल के होत आहे. मग ते याचिका दाखल करत आहे त्यांना पण त्यांच्याही डोक्यात हवा घुसवली जाते. आणि दुसरीकडे आता तो जो मसुदा आहे त्याचा सगळा प्रश्न आहे, त्याच्या अवतीभोवती हे सगळं फिरणार आहे. आता ज्या प्रसाद देठे या व्यक्तीने आत्महत्या केली पुण्यामध्ये, अशा तर आता साडेतीनशे चारशे आत्महत्या होऊन गेलेल्या आहे मराठा समाजातल्या. तर त्या व्यक्तीने जे म्हटलेलं आहे ती चिठ्ठी आहे, ती चिठ्ठीच मी आपल्याला वाचून दाखवतो. हे बघा की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळाले पाहिजे. पंकजाताई, भुजबळ साहेब, हाके, शेंडगे, तायवाडे, मुंडे, गायकवाड आम्हाला आरक्षण मिळू द्या, विनंती आहे तुम्हाला. माझ्या मृत्यूला कोणीही जबाबदार नाही, मी स्वखुशीने आत्महत्या करत आहे. जरांगे साहेब, आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटू नका, माझे तुम्हाला पटणार नाही, मी पूर्ण हताश झालोय, मला माफ करा, असा मजकूर त्यांच्या चिठ्ठीमध्ये. मग आता काय होत आहे, बीडची जी निवडणूकची सध्या जी गा गाजलेली आहे आणि बीडमध्ये जे वातावरण तयार झालेलं आहे, पंकजा मुंडे लक्ष्मण हाके यांच्या उपोषणस्थळी आल्या, भेटल्या, सगळं झालं. त्यांनी केलेलं वक्तव्य, ज्या बीड जिल्ह्यामध्ये सगळं जे काही झालेलं आहे वातावरण, गावागावामध्ये जे काही विद्वेष निर्माण झालेला आहे, जातीय विद्वेष निर्माण झालेला आहे, त्याला खरे जबाबदार कोण आहेत? म्हणजे सगळे राजकारणी. याला असा अपवाद नाही की महायुतीचे जबाबदार आहेत, सरकारच चुकलंय, विरोधक देखील तेवढे जबाबदार आहे. यांना राजकीय फायदा आपल्याला काय घेता येईल तो त्यांनी घेतलेला आहे. जसं शरद पवारांनी बीडच्या सभेमध्ये सांगितलं होतं की मनोज जरांगे पाटील यांचा जो काही विचार आहे, तळागाळातली जनता आहे, वेगवेगळ्या धर्मातले लोक आहे, वेगवेगळ्या जातीतले लोक आहेत, त्यांचा प्रश्न घेऊन ते पुढे चाललेले आहेत. ज्याप्रमाणे छत्रपती शिवा शिवाजी महाराजांनी सगळ्या समाजाचं कल्याण डोळ्यासमोर ठेवून आपलं आपला राज्यकारभार हाकला होता, त्या तोच विचार सगळ्या पद्धतीने तो मांडला गेला पाहिजे, त्यानुसार सगळे सरकारचं धोरण पाहिजे असं त्यांनी म्हटलं होतं. आणि जरांगे पाटील यांनी म्हणून त्यांच्या विचारांना पाठिंबा दिला पाहिजे. जोरदार टाळ्या पडल्या आणि ती निवडणूक बजरंग सोनवणे यांनी जिंकली ते. आता मग हे हे सगळं जातीपातीचं राजकारण, मग काय हिंदू मुस्लिम वगैरे हे सगळं जे केलं जातं, पुन्हा आता ओबीसी मराठा हे जर सोडवायचं असेल तर त्याला संसदेमध्येच निर्णय झाला पाहिजे.
त्याचं कारण असं आहे की सर्वोच्च न्यायालयापर्यंत ज्या काही गोष्टी गेलेल्या आहेत, इंदिरा साहनी खटला आहे, पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देता येत नाही, हे पूर्ण इतिहास आहे तो. मग या सगळ्या इतिहास म्हणजे तो न्यायालयाचा जो इतिहास आहे, तो जो अनुभव आहे, आता काय सांगितलं जात आहे महाराष्ट्रामध्ये की आता जे devendrafadanvis यांनी जे काय आरक्षण दिलं होतं ते uddhavthackeray आले दोन अडीच वर्ष, त्यांना ते काही टिकवता आलं नाही. म्हणजे पुन्हा राजकारण, सर्व पक्षीय घे बैठका घ्यायचं, फक्त नाटक करायचं, तुम्ही या तुम्ही या आपण बोलून काहीतरी मार्ग काढू वगैरे असं म्हणायचं, आणि दुसरीकडे काय म्हणायचं, एकमेकांच्या याच्यामध्ये ते दांडू फिरवायचं. त्यांनी काय साध्य होणार आहे? त्यांनी काहीच साध्य होणार नाही. आता विधानसभा जिंकायची, मग आता विधानसभा जिंकायची तर मग आता विरोधकांनी महाविकास आघाडीच्या ने नेत्यांनी ते बघायचं आहे की आता काय बघायचं आहे की आता विधानसभेमध्ये सर्वे करू, आता आपल्याला जास्त मतं मिळालेले आहेत, आपले तीस प्लस एक असा उमेदवार आपले निवडून आलेले आहेत, मग आता आपण बघूच वगैरे अशा आविर्भावामध्ये राहायचं. महायुतीच्या नेत्यांनी सगळं आपलं सरकार कसं स सक्षम आहे वगैरे काय आमचे धोरणं काय आहेत हे सगळं सांगायचं. याच्यामुळं महाराष्ट्राचं काय होणार आहे हाच खरा प्रश्न आहे. मग आता शरद पवार जे असं म्हटलेलं आहे की केंद्र आणि राज्य सरकारचं धोरण काही बाबतीत बदलावं लागणार आहे, अनेक ठिकाणी कायद्यामध्ये बदल करावे लागणार आहेत. म्हणजे खरा हा जातगणनेचा एक प्रश्न आहे. त्याच्यानंतर स संयुक्त संसदीय समिती नेमली जाऊ शकते. याच्या आधी महा म्हणजे जसं एकोणीसशे एकतीस साली ब्रिटिशांच्या काळामध्ये जी काही जातगणना झाली होती त्याचा आधार पकडून मंडल आयोगाने बावन्न टक्के ओबीसी सम समजून जे काही सत्तावीस ते एकोणतीस टक्के आरक्षण दिलं, त्याच्यावर सगळं चालू आहे. त्याच्यामध्ये भलती मोठी गुंतागुंत निर्माण झालेली आहे. नंतर नरेंद्र मोदी यांच्या काळामध्ये जो काही रोहिणी आयोग नेमला गेलेला आहे की ही जी विषमता आहे ओबीसींना आरक्षण देण्यामधली ती शोधून काढली पाहिजेत. मग त्या शिफारसी अजून ह्या केंद्र सरकारने का जाहीर केल्या नाही, त्याच्यावर का चांगली पारदर्शकपणे चर्चा अजून का झालेली नाही? राष्ट्रपतींच्या पटलावरच तो अहवाल अजून पडलेला आहे, त्याच्यासंबंधी काही चर्चा नाही. बरं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वीस पंचवीस वेळेला महाराष्ट्र उभा आडवा पिंजून काढला लोकसभा निवडणुकीमध्ये, त्यांनी याच्यावर अवाक्षरही काढलं नाही, त्याच्यामुळे अजून रोष वाढत गेला. आणि आता हे कुठेतरी थांबेल, काहीतरी प्रभा पराभवाचं विश्लेषण करता करता काहीतरी परीक्षण केलं जाईल आणि तो सामोपचाराने याच्यातून कसा मार्ग काढता येईल, याच्यात केंद्र सरकार काय मदत करू शकतं याचा विचार केला जाईल असं वाटत होतं. परंतु ते तसं काही होईल आता असं ते काही दिसत नाही. कारण की ज्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendrafadanvis हे दिल्लीला गेले होते, आता हे मराठा आरक्षणाचं काय करायचं, त्यावेळेला त्यांना असं सांगण्यात आलं होतं की तुम्ही तुमच्या पातळीवर हा मुद्दा सोडवा, कारण की हरियाणामधले जाट आहे, गुजरातमधले पटेल आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी ह्या मागण्या पुढे येतील, त्यामुळे केंद्र सरकारची पंचायत होऊन जाईल. वास्तविक नरेंद्र मोदी यांनी एक दहा टक्के जे स्वतंत्र आर्थिक आरक्षण दिलं होतं ते याच्यासाठी दिलं होतं की ह्या ज्या काही खुल्या प्रवर्गातल्या ज्या गोष्टी आहेत यांच्या किंवा मागासलेल्या, तर याचे कुठल्याही जातपात न पाहता फक्त आर्थिकदृष्ट्या जर मागासलेला असेल तर त्याला अडचण येऊ नये म्हणून ते आरक्षण दिलं होतं. पन्नास टक्केची मर्यादा ओलांडून ते प्लस दहा टक्के आरक्षण दिलेलं, मग तरी देखील हा याच्या त्याच्याबद्दल ओरड चालू आहे. हे सगळं राजकारणी मग सत्ताधारी विरोधक हे प्रत्येक समाजाला सांगण्यात कमी पडलेले आहेत. त्याचं कारण आहे की त्यांना फक्त राजकारण कराय करायचं आहे, निवडणुकीतले गणितं आखायचे आहेत आणि हा प्रश्न सुटावा अशी काही त्यांची मनापासून इच्छा दिसत नाही. त्याच्यामुळं काय बिहारमध्ये झाली काय जातगणना, कर्नाटकमध्ये झाली काय, मग तिकडं होऊ द्या, महाराष्ट्रात काय करायचे यांना लढू द्या, आपसापसामध्ये लढू द्या, मग आपण त्या जातीचा फॉर्म्युला आणू, माधव फॉर्म्युला आणू, अमुक फॉर्म्युला आणू, मराठा उमेदवार देऊ, ओबीसी उमेदवार देऊ, मुस्लिमांची मतं ओढू, याच्यातच यांना रमायचं. तर ठीक आहे, धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.